Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या D M E R भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून D M E R पदभरतीमध्ये जे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे टेक्निकल क्वेश्चन्स, तांत्रिक प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहे. आणि हे सर्व T C S P Y Q आहेत, म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये जे टी सी एसने एक्झाम घेतली होती डी एम ई आरची आणि लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पदाची, तर त्या क्वेश्चन्स पेपरमधून घेतलेले प्रश्न आहे आणि हे सर्व प्रश्न आपण फुल डिटेलमध्ये अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, Arterial blood is used for estimation of which of the following parameters? Okay, आता आर्टेरियल ब्लड म्हणजेच काय? आर्टरी म्हणजे आपण काय म्हणतो? धमनी, आणि ब्लड म्हणजे रक्त, धमनी रक्त. ओके, तर arterial blood is used for estimation of which of the following parameters? तर ते ब्लड गॅस अनालिसिस. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ब्लड गॅस अनालिसिस. आता आर्टेरियल ब्लड म्हणजे धमनी रक्त मुख्यतः कशासाठी? एबीजी म्हणजे आर्टेरियल ब्लड गॅस गॅस अनालिसिससाठी वापरलं जातं. यामध्ये काय काय असतं? यामध्ये रक्तातील जे रक्तामधील जे ऑक्सिजन आहे, ऑक्सिजन, ओके, ऑक्सिजन तसेच कार्बन डायऑक्साईड, कार्बन डायऑक्साईड आणि पीएच याचं अचूक प्रमाण मोजलं जातं, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न. आता पहा मित्रांनो, तुमच्या आग्रहास्तव आपण घेऊन आलोय एक हजार प्लस टेक्निकल पीवायक्यू प्रश्नांचा एक जबरदस्त प्रश्नसंच, ज्यात प्रत्येक प्रश्नासोबत आहे अचूक उत्तर आणि सोपं स्पष्टीकरण. ओके, एक हजार प्लस टेक्निकल क्वेश्चन्स आहेत. Okay, technical P Y Q technical P Y Q questions आहेत. ओके, आणि ते फक्त आणि फक्त तुम्हाला आपण सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये देतोय. आणि आता पहा, अनेक जण विचारतात, सर फक्त सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये इतकी कमी फी कधी? तर माझं एकच उत्तर आहे, सरळ आणि अगदी सोपं उत्तर आहे, हो, हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, व्ही I am P आणि एक्झाम फोकस प्रश्न आहेत आणि यासाठी फक्त एकोणऐंशी फी आहे, कारण सर्वसामान्य विद्यार्थ्यांपर्यंत हा डाटा आपल्याला पोहोचवायचा आहे. ज्यांच्याकडे महाग कोर्सेससाठी पैसे नाहीत त्यांनाही योग्य गायडन्स मिळायला हवं आणि सगळ्यात महत्त्वाचं, कमी पैशात जास्त आणि योग्य अभ्यास हे स्मार्ट एक्झामचं आपलं उद्दिष्ट आहे. हीच पी डी एफ नाही तर यासारख्या बऱ्याच पी डी एफ आपण फक्त आणि कमीत कमी फीमध्ये देतोय, हे लक्षात घ्या. आणि म्हणूनच कोणतीही तडजोड न करता मी हा सर्व कंटेंट फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये देतोय. तुमचं यश हेच माझं समाधान आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. तर आता वेळ वाया घालवू नका, हा प्रश्न संच लगेच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. आपल्या स्मार्ट एक्झाम पद्धतीने, स्मार्ट एक्झामच्या सोबतीने हा अभ्यासाला तुम्ही सुरुवात करा आणि नोकरीच्या जवळ जा. ओके, त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये तुम्हाला एक हजार टेक्निकल पी वाय क्यू घ्यायचे आहेत, अभ्यासाला खूप महत्वाचे आहेत. आता पहा, हा जो प्रश्न आहे तो प्रश्न आपण जो यापूर्वीचा आपला लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पदाचा आपण पी वाय क्यू टेक्निकल क्वेश्चन्सचा व्हिडिओ बनवला होता त्यामधील प्रश्न आहे आणि हा प्रश्नाचं उत्तर तुमच्यासाठी, या प्रश्नाचं उत्तर मी सांगणार नाही. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक इथे डिस्क्रिप्शन ते आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ पहा, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येणार आहे. आता पहा, which colour Vacutainer is used for immunological assays, या प्रश्नाचे उत्तर कमेंट करायचे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, which type of flask is used for heating and boiling liquids in a laboratory. Okay, आता लॅबोरेटरीमध्ये कोणता फ्लास्क वापरतात हीटिंग अँड बॉइलिंग लिक्विड साठी, तर तो आहे इलेमियर फ्लास्क. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, इलेनमियर फ्लास्क म्हणजेच कोनाकृती फ्लास्क हा द्रव पदार्थ उकळण्यासाठी व गरम करण्यासाठी प्रयोगशाळेत वापरला जातो. याचा जो तळ आहे तो रुंद आणि वर अरुंद असल्यामुळे उकळताना सांडत नाही. त्यानंतर ऑप्शनमध्ये देखील पाहूया व्हॉल्युमेट्रिक मास्क, तर हे काय करतं तर मोजमाप, व्हॉल्यूम मोजण्यासाठी, व्हॉल्यूमचं मोजमाप करण्यासाठी, मोजमापासाठी वापरतात, गरम करण्यासाठी वापरत नाहीत. त्यानंतर flat bottom flask, flat bottom flask कशासाठी तर उकळवण्यासाठी कमी उप-, उपयुक्त आहे, हे लक्षात घ्या. आणि राऊंड बॉटम फ्लास्क तर विशिष्ट म्हणजे डिस्टिलेशन, जर डिस्टिलेशन करायचं आहे डिस्टिलेशन, तर डिस्टिलेशनसाठी राऊंड बॉटम फ्लास्क वापरतात, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, infected non sharp waste should be disinfected by which of the following methods before disposal. Okay, तर पाच ते दहा पर्सेंट सोडियम हायपोक्लोराईड, त्याचं उत्तर आहे, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, five to ten percent sodium hypochlorite. Okay, आता infected non sharp biomedical waste, जसं की त्यामध्ये काय काय येतं, जे पट्टे यूज केलेले असतात, पट्टा कापडी पट्टे असतात. ओके, त्यानंतर कापूस आहे, तर कापूस इत्यादी नष्ट करण्याआधी त्याचं निर्जंतुकीकरण, निर्जंतुकीकरण म्हणजे डिसइन्फेक्शन, डिसइन्फेक्ट, ओके, हे करणं गरजेचं आहे. आणि ते कशात करतात, पाच ते दहा पर्सेंट सोडियम हायपोक्लोराईटने केले जातं. ओके, हे लक्षात घ्या. त्यानंतर ऑप्शनमध्ये फॉर्मल्डिहाइड तर गॅस स्वरूपात वापरलं जातं पण विषारी आहे. त्यानंतर टिंक्चर आयोडीन त्वचेसाठी वापरतात आणि सेव्हन्टी पर्सेंट अल्कोहोल पृष्ठभागासाठी योग्य, पण संपूर्ण निर्जंतुकीकरणासाठी हे अपुरे आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, the process by which all living micro organisms expect except spores are destroyed from all surfaces is known as. Okay, म्हणजे स्पोर्स सोडून, बीजाणू सोडून, तर ते काय आहे? तर ते आहे डिसइन्फेक्शन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, डिसइन्फेक्शन म्हणजेच निर्जंतुकीकरण. तुम्हाला आत्ताच मागच्या प्रश्नामध्ये सांगितलं निर्जंतुकीकरण. तर डिसइन्फेक्शन ही अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये सर्व जिवंत सूक्ष्मजंतू, मग त्यामध्ये काय काय येतात? त्यामध्ये बॅक्टेरिया येतात, बरोबर, त्यानंतर व्हायरस येतात का? तर व्हायरसेस येतात, त्यानंतर फंगाय देखील यामध्ये येतात, फंगाय. तर या सर्व डिसइन्फेक्शन निर्जंतुकीकरणामुळे बॅक्टेरिया, व्हायरस, फंगाय नष्ट होतात. पण हे जे स्पोर्स आहेत मित्रांनो, ते स्पोर्स हे स्पोर्स तसेच टिकून राहतात. स्पोर्स म्हणजेच तुम्हाला काय सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये, बीजाणू. डिटेलमध्ये स्पोर्सवर आपण पाहिलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये, बीजाणू तसेच टिकून राहतात, हे लक्षात घ्या. आता बीजाणू जर आपल्याला नष्ट करायचे तर त्यासाठी काय वापरतात? स्टेरिलायझेशन करतात. स्पोर्स सहित सर्व सूक्ष्मजंतू नष्ट केले जातात स्टेरिलायझेशन मध्ये, हे लक्षात घ्या. सॅनिटेशन हे काय आहे? स्वच्छता आहे, केवळ स्वच्छतेसाठी वापरतात. आणि फ्लोरेसेन्स तर प्रकाशासंबंधीची प्रक्रिया आहे, निर्जंतुकीकरणाशी फ्लोरेसेन्सचा काही संबंध आहे का? तर नाहीये. समोरचा प्रश्न पहा, the mechanism of action of alcohol as a chemical disinfectant is are bactericidal and fungicidal. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, बॅक्टेरिसाइडल अँड फंजिसाइडल. ओके, तर पहा अल्कोहोल, अल्कोहोल आणि हे काय आहे तर अल्कोहोल हे रासायनिक डिसइन्फेक्टंट आहे ज्यामुळे जीवाणू, बुरशी यांना नष्ट करण्यासाठी प्रभावी आहे. पण अल्कोहोल हे काय आहे तर स्पोर्स किंवा बीजाणू यावर परिणाम करतं का? तर ते करत नाही. त्यामुळे स्पोरिसाइडल आहे का? तर ते स्पोरिसाइडल नाहीये, हे लक्षात घ्या. म्हणून बॅक्टेरिसाइडल आणि फंजिसाइडल बरोबर आहे, कारण मी तुम्हाला काय सांगितलं, जीवाणू, बॅक्टेरिया आणि बुरशी, फंगाय यावर अल्कोहोल, अल्कोहोल म्हणजे काय तर seventy percent isopropyl alcohol. Okay, हे जीवाणू, बुरशी म्हणजे बॅक्टेरिया, फंगाय नष्ट करण्यासाठी प्रभावी असतं. त्यानंतर पुढे पाहूया, T A T in a clinical laboratory stands for, म्हणजे टी ए टीचा फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे, तर तो आहे टर्न अराउंड टाइम. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, टर्न अराउंड टाइम म्हणजे रुग्णाचे नमुने संकलित केल्यापासून ते रिपोर्ट तयार होईपर्यंतचा जो एकूण वेळ आहे तो, आणि हा वेळ जितका कमी तितका प्रयोगशाळेची कार्यक्षमता जास्त मानली जाते, हे लक्षात घ्या. त्यानंतरचा समोरचा प्रश्न Following accidental exposure by a biohazard breach, which chemical agent should be used to clean laboratory floor? म्हणजे संक्रमण धोका असलेले पदार्थ सांडल्यास स्वच्छ करण्यासाठी काय वापरलं जातं, तर ते आहे zero point one percent hypochlorite solution. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, zero point one percent hypochlorite solution. तर हे काय आहे हायपोक्लोराइट सोल्युशन? हे W H O W H O व सी डी सी आहे त्याच्या शिफारसीनुसार प्रयोगशाळेत जे बायो हजार्ड बायोहजार्ड स्पिल्स आहेत, म्हणजेच संक्रमण धोका असणारे संक्रमण धोका असलेले जे पदार्थ असते ते पदार्थ जर सांडले तर ते सांडल्यास स्वच्छ करण्यासाठी हे zero point one percent hypochlorite solution वापरले जातं आणि हे प्रमाणित रसायन आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर ऑप्शनमध्ये देखील पाहूया बेटाडाईन. बेटाडाईन हे काय आहे? स्किनसाठी, त्वचेसाठी वापरतात. पिक्रिक ॲसिड हे अत्यंत स्फोटक आहे, स्फोटक आहे, अत्यंत हायली स्फोटक आहे, हे खूप धोकादायक आहे. आणि आयसोप्रोपिल अल्कोहोल आत्ताच सांगितलं, बुरशी जीवाणूंवर कार्य करते, स्पिल्ससाठी आहे का तर नाही. त्यानंतर समोरचा प्रश्न मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्यासाठी आपण एक हजार plus technical questions technical P Y Q क्वेश्चन्सचा प्रश्नसंच घेऊन आलेलो आहे. परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये हा प्रश्नसंच मिळणार आहे. एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, फुल एक्सप्लेन केलेला आहे. आता बघा, which of the following information is not required while labelling a sample from a patient? कोणती गरजेची नाहीये तर ती आहे आयडेंटिफिकेशन मार्क. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आयडेंटिफिकेशन मार्क. ते गरजेचं नाही. तर आता पहा काय सांगितलंय, labelling sample from a patient म्हणजे प्रयोगशाळेत नमुन्यावर आपल्याला आयडेंटिफिकेशन नंबर गरजेचा आहे का तर गरजेचा आहे. तो कधी कलेक्ट केला त्याची डेट महत्वाची आहे, महत्वाचे, पेशंटचं एज महत्वाचं आहे का तर महत्वाचं आहे. ही तिन्ही माहिती आवश्यक आहे. ओके, कारण ती नमुना योग्य रुग्णाशी जोडण्यासाठी वापरले जाते. आणि आयडेंटिफिकेशन मार्क म्हणजे खाजगी खूण ही माहिती आवश्यक नसते आणि गोपनीयतेच्या दृष्टीनेही ती न दिली जाणे योग्य असतं. ओके, बाकीच्या या सर्व टेस्ट अचूक विश्लेषण आणि महत्वाचे आहेत, त्यामुळे हा वेगळा पर्याय आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न, What is the retention time for keeping clinical pathology test records in a laboratory? Okay, म्हणजे प्रयोगशाळेमध्ये क्लिनिकल पॅथॉलॉजी टेस्ट रेकॉर्ड किमान किती वर्ष साठवून ठेवणं बंधनकारक आहे? दोन वर्ष. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, दो टू इयर्स. ओके, प्रयोगशाळेमध्ये क्लिनिकल पॅथॉलॉजी टेस्ट याचं रेकॉर्ड म्हणजे क्लिनिकल पॅथॉलॉजी तपासणी अहवाल किमान मिनिमम टू इयर्स, दोन वर्ष साठवून ठेवणं बंधनकारक आहे मेडिकल काउन्सिल किंवा एन ए बी एलच्या शिफारसीनुसार. हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न पाहूया. Inventory of a laboratory should be updated. इन्व्हेंटरीवर आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये अनालिसिस केलेलं आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. ओके, आणि या व्हिडिओची Pdf तुम्हाला हा जो smart exam Marathi Telegram channel आहे त्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, हे लक्षात घ्या. त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता inventory of a laboratory should be updated annually. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, ॲन्युअली. दरवर्षी प्रयोगशाळेतील साहित्य व रसायनांचा जो साठा आहे तो दरवर्षी नियमितरित्या तपासणं म्हणजेच आणि त्याची अद्ययावत करणं आवश्यक असतं. यामुळे खर्च, त्यानंतर शिल्लक रसायने आणि संपत चाललेल्या रसायनांचा साठा याची माहिती कळते, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, proficiency testing P T in quality control is also known as external quality assessment. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, एक्सटर्नल क्वालिटी असेसमेंट, बरोबर. प्रोफिशियन्सी टेस्ट पीटी म्हणजे प्रयोगशाळेच्या कार्यक्षमतेचे परीक्षण करणारी एक बाह्य गुणवत्ता मूल्यांकन प्रणाली असते, म्हणजेच एक्सटर्नल क्वालिटी असेसमेंट म्हणजेच ई क्यू ए आहे, बरोबर. त्यानंतर internal quality control I Q Q C म्हणजे प्रयोगशाळेतील नियंत्रण, नियमित नियंत्रण तपासणी, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, which of the following is most commonly used as a disinfectant for laboratory floors? कालच्या व्हिडिओमध्ये देखील या संबंधीचे प्रश्न आपण पाहिलेले आहेत. तर disinfectant for laboratory floors is cresol. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, क्रेसल. क्रेसल हा प्रयोगशाळेतील जो मजले त्या मजल्यांवर वापरला जाणारा एक प्रभावी डिसइन्फेक्टंट म्हणजेच काय आहे, निर्जंतुकीकरण करणारे रसायन आहे, बरोबर. त्यानंतर आयसोप्रोपिल अल्कोहोल तुम्हाला सांगितलं, बुरशी, जीवाणू यांच्यावर प्रतिबंध, बरोबर. बेटाडाईल सांगितलं त्वचा, आणि क्लोरेहेक्झिडेन हे वैद्यकीय उपकरणे व त्वचेसाठी वापरतात. आणि आयसोप्रोपिल अल्कोहोल काय तर उपकरणे किंवा पृष्ठभागासाठी वापरले जाते. समोरचा प्रश्न, Which of the following is an important step in minimizing the possible spread of infectious agents? तर त्या क्लिनलीनेस ऑफ the centrifuge. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, cleanliness of the centrifuge. Okay, म्हणजे सेंट्रिफ्यूग ही अशी यंत्रणा आहे जिथे नमुन्यांचं फिरवून पृथक्करण केलं जातं. जर ती स्वच्छ न ठेवली गेली तर संक्रमण पसरण्याची दाट शक्यता असते, हे लक्षात घ्या. आता लॅबोरेटरी डोर्स स्वच्छ ठेवणे चांगलं, पण थेट संक्रमणाशी संबंध नाहीये. त्यानंतर समोरचा प्रश्न, The oil used in magnification in light microscopy is microscopy is cedar wood oil. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, सिडार वूड ऑइल. हे म्हणजेच देवदार लाकूड, बरोबर, देवदार लाकडापासून बनवलेलं तेल. हे लाईट मायक्रोस्कोपीमध्ये जे इमर्जन ऑब्जेक्टिव्ह आहे, इमर्जन ऑब्जेक्टिव्ह लेन्ससाठी वापरलं जातं आणि यामुळे प्रकाश अपवर्तन कमी होतं आणि प्रतिमा अधिक स्पष्ट व मोठी दिसते, बरोबर. आता क्लोव ऑइल, क्लोव ऑइलचा काय तर वैद्यकीय किंवा सुगंधासाठी वापरतात, मायक्रोस्कोपीत यूज नाहीये. समोरचा प्रश्न, Which of the following needle sizes is most preferred for venipuncture in the pediatric age group? तर ते आहे ट्वेंटी थ्री गेज. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, ट्वेंटी थ्री गेज. पेडियाट्रिक म्हणजे बालवयीन रुग्णांमध्ये तेवीस गेज सुईचा वापर सुरक्षित व आरामदायक समजला जातो, कारण ती पातळ आणि नाजूक नसांमध्ये प्रवेश करण्यास योग्य असते. ओके, त्यानंतर वीस गेज, वीस ते एकवीस गेज प्रौढांमध्ये वापरली जाते. ही वीस गेज एकवीस गेज प्रौढांमध्ये वापरली जाते आणि अठरा गेज अतिशय जाड असते, लहान मुलांमध्ये वापरणे टाळतात. त्यानंतर समोरचा प्रश्न, The minimum working space required for a small laboratory during basic testing is twenty five square meters. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, ट्वेंटी फाय स्क्वेअर मीटर्स. म्हणजे बेसिक टेस्टिंगसाठी लहान प्रयोगशाळेसाठी किमान पंचवीस चौरस मीटर जागा आवश्यक असते. ही एन ए बी एल किंवा I S O किंवा I C M आरच्या मापदंडानुसार शिफारस आहे, हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न, Collection of urine samples for albumin estimation is under which stage of quality control? तर प्री अनालिसिस स्टेज. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, प्री अनालिसिस स्टेज. यामध्ये नमुना संकलन, त्याची वाहतूक, त्याची साठवणूक, त्याची प्रक्रिया करण्यापूर्वीची सर्व तयारी समाविष्ट असते. अल्बुमिनसाठी युरिन सॅम्पल गोळा करणं हे प्री अनालिटिकल ऍक्टिव्हिटी आहे, सिंपल लक्षात घ्या.
त्यानंतर ऑप्शनमध्ये अनालिसिस स्टेज म्हणजे प्रत्यक्ष तपासणी प्रक्रियेसाठी, त्यानंतर पोस्ट अनालिसिस स्टेज म्हणजे पोस्ट तपासणी नंतरचे काम, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, Following an accidental exposure to H I V infected waste, testing for H I V should be done after fourteen days. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, फोर्टीन डेज. एच आय व्ही संक्रमण झाल्यानंतर त्याचे अँटीबॉडी किंवा व्हायरल मार्क्स साधारणतः दोन आठवड्यांनी रक्तात आढळू लागतात. म्हणूनच पहिली एच आय व्ही तपासणी चौदा दिवसांनी करावी आणि त्यानंतर फॉलोअप चाचण्या एक, तीन आणि सहा महिन्यांनी केल्या जातात. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, Quality control procedures applied within a laboratory to assess the performance of an analyte is known as internal quality control. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, इंटरनल क्वालिटी कंट्रोल. मागाशी तुम्हाला सांगितलं I Q C म्हणजे इंटरनल क्वालिटी कंट्रोल म्हणजे प्रयोगशाळेच्या आतच केले जाणारे परीक्षण, जे विशिष्ट तपासणीत वापरल्या जाणाऱ्या अनालिटिक म्हणजे विश्लेषक घटकाच्या अचूकता व स्थिरतेची तपासणी करते, हे लक्षात घ्या. त्यानंतर प्रोफिशियन्सी टेस्टिंग आत्ताच सांगितलं म्हणजे बाह्य संस्थेमार्फत कार्यक्षमतेचं मूल्यांकन केलं जातं. ओके, तर मित्रांनो आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, Which type of flask is used for heating and boiling liquids in a laboratory? Answer comment करायचं, फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करायचं आहे. आन्सर जेवढं तुम्ही जास्त कमेंट करता तेवढा पॉझिटिव्ह रेफरन्स माझ्याजवळ येतो आणि तुमच्यासाठी आम्ही जास्त मेहनत घेऊन जास्त इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्याजवळ आणत असतो. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, The oil used in magnification in light microscopy is. डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, हा देखील फुल एक्सप्लेन केलेला आहे. आन्सर तुम्हाला कमेंट करायचा आहे. The oil use in magnification in light microscopy, answer comment करा. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्यासाठी आपण एक हजार plus technical technical P Y Q, okay, P Y Q questions घेऊन आलेलो आहे. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत आणि तुम्ही ज्यांच्यासाठी कोर्स लावणं गर परवडत नाहीये, तीन हजार, पाच हजार, चार हजार एवढ्या फीस देऊन क्वेश्चन्स किंवा कोर्स लावणं परवडत नाही, त्यांच्यासाठी हा प्रश्नसंच खूप महत्वाचा आहे. यामध्ये आपण टी सी एसचे सर्व पी वाय क्यू घेतलेत, तसेच डी ए ई आरच्या ज्या आधीच्या प्रश्नपत्रिका आहेत, तसेच प्रयोगशाळेसंबंधीच्या ज्याही महत्वाचे पॉईंट आहेत ते सर्व पॉईंट आपण या क्वेश्चन सेट्समध्ये घेतले, त्यामुळे परी-, तुमच्या परीक्षेमध्ये या प्रश्नसंचामधील बरेचसे प्रश्न दिसणार आहेत. त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि फक्त आणि फक्त एकोणऐंशी रुपयामध्ये हा प्रश्नसंच घ्या तुम्ही. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे, यामुळे तुमच्या अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या D M E R पदभरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून D M E R पदभरतीमध्ये जे लॅब असिस्टंट आणि लॅब टेक्निशियन पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे टेक्निकल क्वेश्चन्स, तांत्रिक प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये फुल डिटेलमध्ये पाहिलेले आहेत आणि या व्हिडिओचा फायदा तुम्हाला येणाऱ्या तुमच्या परीक्षेसाठी होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.